दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी YBS ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रघु नवरे यांच्या वतीने टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत भाऊ काळे यांचा वाढदिवस BS ग्रुपच्या वतीने सप्तशृंगी आनंद आश्रम नांदुरी येथे अनाथ आई वडील, भाऊ बहीण यांच्यासोबत साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसाचा अनावश्यक होणारा खर्च प्रशांत भाऊ काळे व YBS ग्रुपचे अध्यक्ष यांच्या वतीने वृद्धाश्रमातील अनाथांना साडी, कपडे, फ्रूट व किराणा किट देऊन आगळ्यावेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. वृद्धाश्रमात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रशांत भाऊ काळे यांचा वाढदिवसानिमित्त YBS ग्रुपचे अध्यक्ष रघु नवरे, बापू तलवारे, पोपट जाधव, तालुकाध्यक्ष सुनील गांगुर्डे, किरण गांगुर्डे, सोहन गोयल, सोमनाथ शिरसाट, अशोक माळी, शरद गायकवाड, दिनेश पवार, प्रवीण निकम, सुभाष माळी, दौलत पवार, काळू पवार, समाधान सोनवणे, रोहित शिंदे, आबा पिंपळसे, सागर पवार, ज्ञानेश्वर सोनवणे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, ज्ञानेश्वर पवार, सागर गांगुर्डे, उखा वाघ, शैलेश पवार आदी उपस्थित होते. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला वृद्ध अनाथ आश्रमातील सर्व सदस्य मोठ्या आनंदाने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.